त्या संदर्भामध्ये मी त्यांचं इथं पुणे शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने स्वागत करतो आणि मी त्यांना पृथ्वीराज बाबांना विनंती करतो की त्यांनी पहिले त्यांना स्कार्फ घालून त्यांची स्वागत करावं.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी.
मी ज्या मतदारसंघामध्ये लोकप्रतिनिधी म्हणून काम करतोय तिथं छत्रपती राजमाता जिजामाता यांनी सोन्याचा नांगर फिरवला आणि त्याच्यापुढं राज्याभिषेक ज्या भूमीत आत्ता आपण उभे ह्या ठिकाणी राज्याभिषेक झाला. खऱ्या अर्थानं देवब्राह्मणांच्या साक्षीनं छत्रपतींना राजपद ह्या ठिकाणी मिळालं आणि जगाच्या कानाकोपऱ्यात छत्रपती राजे म्हणून झाले. हा इतिहास आहे आणि ह्या इतिहासाचे आपण वंशज आहोत, क्षत्रियांचे वंशज आहोत, शिवाजी महाराजांचे वंशज आहोत आणि या वंशजांच्या दर्शन घेणे आपलं काम आहे. आज छत्रपतींचं दर्शन घेतलं, एक ऊर्जा आहे. ही ऊर्जा घेऊन येणाऱ्या लोकसभेमध्ये मी ही ऊर्जा छत्रपती ज्यांनी सर्वसमावेशक स्वराज्याभिषेक करताना किंवा हे स्वराज्य उभं करताना सर्वसमावेशक असं काम केलं, मग सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्र घेऊन ह्या राज्याची मुहूर्तमेढ केली आणि खऱ्या अर्थानं राजपद ह्या ठिकाणी त्यांनी प्राप्त करून घेतलं आहे. अशा भूमीत मी आलेलो आहे आणि ह्यांचा आशीर्वाद घेऊन मी पुणे लोकसभा मतदारसंघाची निवडणुकीला सुरुवात करतो आहे. हा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला, छत्रपतीच्या वंशजाला खऱ्या अर्थानं अभिमान आहे. आपल्या जीवनामध्ये छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हटल्यानंतर जसं रक्त उसळतं तसंच रक्त आज या ठिकाणी आपलं उसळलेलं आहे आणि आपण लढणारा कार्यकर्ता आहे आणि लढणारा कार्यकर्ता कधी वाट बघत नाही. शेवटी समाजासाठी कायम 30 वर्षामध्ये रस्त्यावरून काम केलेलं आहे आणि त्यामुळेच पुणेकरांनी वर्षानुवर्ष मला 10व्या निवडणुकीमध्ये बी मतदान करतील, मला लोकसभेत पाठवेल हा माझा विश्वास आहे. आणि खऱ्या अर्थानं मी पुणेकरांचा उमेदवार आहे आणि पुणेकरांनी काल माझी उमेदवारी जाहीर झाल्यानंतर पुणेकरांनी ही निवडणूक हातामध्ये घेतलेलं चित्र तुम्हाला पुणे शहरामध्ये दिसेल. आज इथून मी गेल्यानंतर माझ्या प्रचाराला मी सुरुवात करणार आहोत, पण पहिला छत्रपतींचा आशीर्वाद घेतला आणि छत्रपतींचा आशीर्वाद हा वर्षानुवर्ष माझ्या पाठीशी राहिलेला आहे. त्यामुळेच माझ्यासारखा सर्वसामान्य कार्यकर्ता, छोट्या कुटुंबातला कार्यकर्ता आज लोकसभेमध्ये उमेदवार म्हणून काँग्रेस पक्षाने माझी निवड केली. सर्वांचं मी मनापासून, काँग्रेस पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं मनापासून आभार मानतो आणि थांबतो.